नमस्कार मंडळी, चला तर मग आता होळी स्पेशल आपण आज बनवणार आहोत मस्त टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी. तर दिसताना दिसत असेल तुम्हाला किती मस्त ही पुरणपोळी झालेली आहे, एकदम टम्म काठोकाठ फुगलेली आहे. खूपच मस्त ह्या पोळ्या तयार होतात, एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. फक्त गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, यामध्ये अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे खूपच पौष्टिक ह्या पोळ्या झालेल्या आहे. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि काठोकाठ हे पुरण देखील भरलेलं गेलेलं आहे. एकदम मस्त या पुरणपोळ्या तयार होतात. जे नऊ शिक्या असतात, ज्यांना पुरणपोळ्या बनवता येत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. एकदम मस्त अशा काठोकाठ फुगलेल्या भरपूर पुरण भरलेल्या या पोळ्या आपण आज बनवतोय. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो इथे मी डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे दोन तीन पाण्याने. तर डाळ एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण डाळीवरती पावडर वगैरे भरपूर काय काय लावलेलं असतं डाळ जास्त दिवस टिकवण्यासाठी, त्यामुळे एकदम खळखळून अशी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे चोळून अशा प्रकारे. एकदम झटपट ही पुरणपोळी तयार होते, त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीची पुरणपोळी नक्की बनवून बघा. चला तर मग आता डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अगदी दहा मिनिटांसाठी फक्त मी हिला भिजवत ठेवणार आहे पाण्यामध्ये, नॉर्मल पाण्यामध्ये. जास्त वेळ सुद्धा भिजवलेली नाही, फक्त दहा मिनिटं मोजून दहा मिनिटांसाठी मी पाण्यामध्ये ठेवलेली होती. आता लगेच हिला काढून घेऊ आणि कुकरमध्ये हिला टाकून आपण शिजवून घेणार आहोत. अगदी झटपट ही पुरणपोळी तयार होते. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायची असेल तर योग्य प्रमाण घेऊन पुरणपोळी बनवली तर अजिबात बिघडत नाही किंवा फुटतसुद्धा नाही, खूप टेस्टी बनते. चला तर आता कुकरमध्ये मी डाळ टाकून घेतलेली आहे. तोपर्यंत इथे मी पाच वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर गरम पाणीच आपल्याला ह्या डाळीमध्ये घालायचं आहे. ही टिप्स खूप महत्त्वाची महत्त्वाची आहे, त्यामुळे आवर्जून ही तुम्ही टीप वापरा, कारण गरम पाण्यामुळे डाळ एकदम व्यवस्थित अशी शिजली जाते, अजिबात यामध्ये कणी राहत नाही आणि लवकर शिजते. तर इथे पाच वाट्या मी पाणी टाकून घेतलं. एक वाटी जर डाळ असेल तर त्याला पाच वाट्या पाणी घालायचं आहे. जसं की दोन वाट्या जर असेल तर त्याला दहा वाट्या पाणी घालू शकता. आता पाणी घालून घेतलेलं आहे, यामध्ये थोडीशी हळद आणि एक चमचा भरून मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही ते तुपाचा वापर केला तरी देखील चालणार आहे, त्यामुळे डाळ लवकर शिजते. चला तर मग कुकरचं झाकण बंद केलं आणि गॅसवर एक पाच ते सहा शिट्ट्या होईपर्यंत आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण इथे पीठ मळायला घेऊयात पोळ्यांसाठी. तर इथे एक वाटी मी डाळ घेतलेली होती, त्यासाठी इथे मी एक वाटीच इथे गव्हाचं पीठ घेत आहे. मी फक्त पोळ्या बनवणार आहे, त्यामुळे जर पुरण उरलं तर फ्रीजमध्ये आठ दिवससुद्धा टिकतं, त्यामुळे इथे पोळ्या मी दोन तीनच बनवणार आहे, कारण आमटी आणि भात देखील बनवायचा आहे त्यामुळे. चला तर मग आता पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून, यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामुळे पीठ एकदम मस्त तयार होतं, मऊ होतं. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ एकदम मऊ मळून घेणार आहोत आपण. एकदम सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे ते.
पीठ मळताना पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे, तसं पीठ अजिबात वापरायचं नाही, कारण पोळ्याही फुटण्याची शक्यता असते. चला तर इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आपण एक महत्त्वाची इथे टीप बघणार आहोत, म्हणजे प्रोसेस बघणार आहोत. त्यामुळे पोळ्या एकदम मस्त होतात, अजिबात फुटत नाही. चला तर आता इथे पीठ मळून झालेलं आहे. खूप मस्त या पोळ्या तयार होतात, अगदी झटपट बनतात. या होळीला तुम्ही या पद्धतीने पुरणपोळी नक्की बनवून बघा, एकदम मऊ लुसलुशीत आणि तेवढीच चविष्ट देखील आहे. चला तर इथे दोन तीन थेंब इथे पाणी टाकून घेतलं, अर्धा चमचा पुन्हा तेल टाकून घेतलं, थोडीशी हळद टाकून घेतली. हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. हे पीठ यामध्ये भिजवायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे ते अशा प्रकारे. त्यामुळे पोळ्या खूप मस्त दिसतात आणि रंगसुद्धा छान येतो, खायलासुद्धा टेस्टी लागतात, अजिबात फुटत नाही. तर अशा प्रकारे चार बोटांनी आपल्याला याला असं प्रेस करून थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर मग इथे पीठ मळून झालेलं आहे, याला आता साईडला ठेवूया झाकण ठेवून. तोपर्यंत आपण आता आपली डाळ बघणार आहोत. इथे मी पाच ते सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. डाळ मस्त शिजलेली आहे. तर बघू शकता डाळ एकदम मस्त अशी शिजलेली आहे. आता ही डाळ एका चाळणीमध्ये ओतून घेऊयात. तर अशा प्रकारची एक चाळणी घ्यायची किंवा पुरणाची चाळणी घेतली तरी देखील चालेल. आता ही मी येळवणी काढून ठेवणार आहे, कारण याची कटाची आमटी बनवायची आहे, त्यामुळे ही येळवणी लागणार आहे. तर आता बघू शकता भरपूर असं येळवणी तयार झालेलं आहे, एकदम घट्टसर डाळीचं पाणी असतं, याला येळवणी म्हणतात आणि यापासून कटाची आमटी बनवली जाते. आता एक चमचा भरून इथे मी हरभऱ्याची डाळ ही शिजवलेली काढून घेणार आहे, म्हणजे आमटीसाठी आपल्याला ही डाळ लागणार आहे. चला तर एक कढाई घेतलेली आहे, यामध्ये ही डाळ ओतून घ्यायची. जेवढी डाळ घेतली इथे तेवढाच गूळ वापरायचा आहे, म्हणजे समप्रमाणामध्ये इथे गूळ आणि डाळीचं प्रमाण घ्यायचं. एक वाटी इथे गूळ वापरला तर एक वाटी इथे डाळ होती. चला तर आता इथे कमी गॅस केलेला आहे आणि कढाई गॅसवर ठेवलेली आहे. याला छान मिक्स करून घेऊयात आणि कमी गॅस ठेवूनच आपण हे पुरण आता घट्टसर करून घेणार आहोत. तर बघू शकता गूळ आता वितळायला सुरुवात झालेली आहे. जर फुल गॅस ठेवायचा असेल तर कंटिन्यू तुम्हाला हे हलवत राहावं लागेल, नाहीतर हे गूळ आणि डाळ खाली चिटकण्याची शक्यता आहे. आता इथे कमी गॅस ठेवलेला आहे. मी एक अर्धा चमचा इथे इलायची पावडर टाकली, त्यानंतर थोडंसं जायफळ किसून टाकलेलं आहे, त्यामुळे पोळ्या खूपच चविष्ट बनतात. आता पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि याला छान असं घट्टसर करून घेऊयात. एकदम झटपट या पोळ्या तयार होतात. जास्त प्रमाणामध्ये बनवायच्या असतील तरीसुद्धा लवकर होतील. एकदम सोप्या पद्धतीने मी बनवलेल्या आहेत. बघू शकता इथे पुरण आपलं तयार झालेलं आहे, म्हणजे घट्ट घट्ट झालेलं आहे डाळ आणि गुळाचं मिश्रण. आता अजून एक मिनिट, एक ते दोन मिनिट मी असंच ठेवणार आहे. त्यानंतर याला आपण गरम गरमच चाळणीतून काढून घेणार आहोत. थंड झाल्यावरती डाळ एकदम दांडरल्यासारखी होती, निब्बर होते, त्यामुळे ती व्यवस्थित होत नाही किंवा चाळणीतून बाहेर लवकर येत नाही. त्यामुळे गरम असतानाच आपण हे व्यवस्थित असं काढून घेणार आहोत. इथे मी दोन चमचे चाळणीवरती टाकून घेतलं. लाकडी मॅशर आहे माझ्याकडे, त्याने मी अशा प्रकारे मॅश करून घेणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांब्याने किंवा ग्लासने सुद्धा हे मॅश करून घेऊ शकता. चला तर मग सगळी डाळ याच पद्धतीने मी लाकडी मॅशरने मॅश करून घेत आहे.
एकदम झटपट या पोळ्या तयार होतात, त्यामुळे या होळीला तुम्ही या पद्धतीच्या पोळ्या नक्की बनवून बघा. बघू शकता सगळं पुरण इथे तयार झालेलं आहे. आपलं पीठसुद्धा मळून झालं, पुरणसुद्धा तयार झालं. चला तर लगेच पोळ्या बनवायला घेऊयात. पुरण आता थंड झालेलं आहे. पीठ एकदा थोडंसं मी इथे मळून घेतलेलं आहे पुन्हा. बघू शकता किती सॉफ्ट असं हे पीठ झालेलं आहे. आता एका पोळीचा आकाराचा इथे किंवा एका चपातीच्या आकाराचा उंडा काढून घ्यायचा आणि याला असं गोल फिरून घ्यायचा आहे, म्हणजे गोल आकार द्यायचा, पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि याला वाटी बनवायची आहे. तर चार बोटं साईडने ठेवायचे आहे आणि दोन अंगठे, दोन्ही हाताचे अंगठे आतल्या साईडने दाबत असं प्रेस करत याची वाटी बनवून घेणार आहोत या पिठाची. तर बघू शकता सहज अशी वळली गेलेली आहे आणि वाटी एकदम पातळसर करायची आहे, म्हणजे पुरणसुद्धा व्यवस्थित असं बसतं आणि लाटल्या जातं व्यवस्थित. जेवढा पिठाचा उंडा आहे तेवढंच इथे पुरणसुद्धा वापरणार आहे, अजिबात फुटणार नाही या पद्धतीने जर पोळ्या बनवल्या तर. चला तर आता पुरण टाकून घेतलेलं आहे, तेवढंच पुरण घेतलं. त्यानंतर अशा प्रकारे वरती प्रेस करत करत आपल्याला असं चंबू करायचा आहे मोदकाच्या आकाराचा आणि तो चंबू जो आहे वरचा पिठाचा एक्स्ट्राचा गोळा तो काढून न टाकता त्याला चिटकून द्यायचा आहे. त्यानंतर अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची आहे दोन्ही साईडने. तर बघू शकता एकदम मस्त अशी पोळी आपली लाटली गेलेली आहे, अजिबात इथे फुटलेली नाही. चला तर मग आता पोळी तर लाटून झाली, एकदम पातळसर अशी लाटायची, म्हणजे वरचा पापुद्रा जो असतो पोळीचा एकदम मस्त आणि पातळ येतो. गॅसवर तवा ठेवलेला आहे, गरम झाला, थोडंसं तेलाचा शिंपडा मारून घ्यायचा जास्त गरम असेल तर. त्यानंतर लगेच पोळी टाकून घ्यायची. आता सुरुवातीला कमी गॅस ठेवायचा आणि आता इथून पुढे गॅस हा फुल करायचा आहे. आता पोळी दुसऱ्याही साईडने पलटून घ्यायची, थोडेसे बुडबुडेवरती आले की पोळी लगेच पलटायची आहे. जर पोळी जर फुगत नसेल तर अशा प्रकारे हाताने तिला फिरवून घ्यायचं, म्हणजे पोळी लगेच फुगायला सुरुवात होते. तर बघू शकता पोळी मस्त फुगत आहे. तर एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण ह्या पोळ्या बनवलेल्या आहेत. आता पोळी अर्धवट फुगली की दुसऱ्या साईडने लगेच पलटून टाकायची. बघू शकता काय टम अशी पुरणपोळी फुगलेली आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने या पोळ्या मस्त एकदम खरपूस रंगावरती भाजून घेणार आहे. तुम आता पोळी कशी भाजायची हे तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला जास्त खरपूस पाहिजे असतील अशा प्रकारे तर तुम्ही अशा प्रकारे भाजून घेऊ शकता. दुधासोबत खूप मस्त लागते. तर याच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या याच कलरच्या बनवून घेणार आहे. थोड्याशा डार्कमधून खूप मस्त लागतात. जर तुम्हाला थोड्याशा क फिकट कलर हवा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही या पोळ्या भाजून घेऊ शकता. चला तर मग अशा प्रकारे थोडंसं प्रेस करून आपण हिला भाजून घेऊयात. एकदम मस्त असा कलर आलेला आहे. एक पोळी इथे बनवून दाखवली, दुसरी देखील बनवून दाखवते. हिला भाजून घेतलं, काढून घेतलेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत ही पुरणाची पोळी तयार झालेली आहे. दुसरी सुद्धा बनवून दाखवते. आता एक पिठाचा उंडा घ्यायचा आहे पहिल्यासारखाच, अशा प्रकारे वाटी करून घ्यायची. दोन्ही अंगठे हा आतमध्ये ठेवायचे, दर चार बोटं साईडने ठेवायचे. जेवढा उंडा घेतला तेवढंच इथे पुरण घ्यायचं आणि अशा प्रकारे हाताने प्रेस करून छान असा याचा मोदकासारखा आकार बनवून घ्यायचा, म्हणजे वरच्या साईडला. त्यानंतर बंद करायचा आहे पिठाचा उंडा आणि अशा प्रकारे पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि मस्त अशा अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची. तर ही सुद्धा पोळी तुम्हाला मी भाजून दाखवते. तर पहिली पोळी एकदम मस्त टम्म अशी फुगलेली आहे, मऊ लुसलुशीत आलेली आहे. तर दुसरी देखील पोळी तुम्हाला भाजून दाखवते. आता सुरुवातीला पोळी टाकल्यावर गॅस हा कमी ठेवायचा, थोडेसे बुडबुडे आले की मग गॅस हा फुल करायचा आणि मग पोळी पलटून टाकायची. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे. ही सुद्धा पोळी छान अशी फुगायला सुरुवात झालेली आहे. झाल्या की नाही मऊ लुसलुशीत एकदम पुरणपोळ्या. तर कशी वाटली तुम्हाला ही पोळ्यांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कळवा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीच्या पुरणपोळ्या सोप्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा या होळीला. तर बघू शकता दुसरी पोळी एकदम मस्त टम्म अशी फुगलेली आहे. खरपूस रंगावरती सगळ्या पोळ्या याच पद्धतीने मी भाजून घेणार आहे आणि लाटून घेणार आहे. थोडं वरून तूप किंवा तेल लावू शकता, इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. चला तर दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं. खरपूस रंगावरती मस्त पुरणपोळ्या भाजून घ्यायच्या. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. नक्की बनवून बघा या पद्धतीच्या मऊ लुसलुशीत सगळ्या टिप्स सहित या पुरणपोळ्या. चला तर मग आता सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत. मी इथे तुम्हाला एक पोळी मी तुम खोलून देखील दाखवते. आतपर्यंत मस्त पुरण पसरलं गेलेलं आहे, बघू शकता. एकदम चविष्ट या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तर एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. या पोळ्यांसोबत तुम्ही दूध खाऊ शकता किंवा मग इथे गुळवणी देखील बनवू शकता किंवा तुपामध्ये बुडून सुद्धा मस्त लागतात. अगोदरच्या दोन पुरणपोळ्या मी या पद्धतीने बनवलेल्या होत्या, तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर मी सगळ्या पोळ्यानंतर बनवून घेतल्या तर त्या अशा पद्धतीने तर किती मस्त दिस दिसत आहे, एकदम मऊ लुसलुशीत आणि रंगसुद्धा खूपच मस्त आलेला आहे पोळ्यांचा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.